मित्रांनो, मी उत्तम पवार, परफेक्ट कॉम्प्युटर अकाउंटिंग इन्स्टिट्यूट, बिंदू चौक, कोल्हापूरमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज बेसिक अकाउंटिंग कन्सेप्टमध्ये आपण आज ज्या दोन कन्सेप्ट बघणार आहे त्यामध्ये पहिली कन्सेप्ट आहे capital expenditure आणि दुसरी कन्सेप्ट आहे Revenue expenditure. Capital expenditure आणि Revenue expenditure अकाउंटिंगच्या दृष्टीनं तसंच इन्कम टॅक्सच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय महत्त्वाच्या दोन कन्सेप्ट आहेत. अकाउंटिंगमध्ये तुम्ही एखाद्या बिझनेसचं अकाउंटिंग करत असताना जे काही एक्सपेन्सेस होतात त्यातला कोणता एक्सपेन्सेस capital expenditure आहे, कोणता एक्सपेन्सेस Revenue expenditure आहे, हे आपल्याला व्यवस्थित माहिती असणं गरजेचं आहे. जसं की आपण आपल्या बिझनेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खर्च करत असतो. आता खर्च म्हणजे काय किंवा एक्सपेन्सेस म्हणजे काय? आपण एखादी सेवा घेतली असेल किंवा एखादी वस्तू घेतली असेल तर त्या वस्तूच्या मोबदल्यात किंवा सेवेच्या मोबदल्यात दिलेले पैसे म्हणजेच आपला एक्सपेन्सेस. जसं की स्टेशनरी परचेस केली, हा खर्च आहे. इलेक्ट्रिसिटी बिल भरलं, खर्च आहे. सॅलरी पेड केली, एक्सपेन्सेस आहे. ओके, तसंच मी एक पाच नवीन कॉम्प्युटर खरेदी केले, एक्सपेन्सेस आहे. मला इथं बसण्यासाठी, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी दहा नवीन बेंच खरेदी केले, एक्सपेन्सेस आहे. तर यामध्ये जे काही एक्सपेन्सेस होतात त्यामध्ये कोणता एक्सपेन्सेस capital expenditure आहे, कोणता एक्सपेन्सेस Revenue expenditure आहे, हे अकाउंटिंगच्या दृष्टीने आपल्याला महत्वाचं बघावं लागतं. तर बघूया पहिल्यांदा आपण capital expenditure म्हणजे काय, Revenue expenditure म्हणजे काय आणि त्यानंतर त्याचं इन्कम टॅक्समध्ये किंवा अकाउंटिंगमध्ये काय आपल्याला करावं लागतं हे आपल्याला बघायचं आहे. बघूया पहिल्यांदा capital expenditure म्हणजे काय. बघा, any expenditure incurred for purchase any fixed asset for using them in business and not for sale, it is a capital expenditure. बघा, कोणताही खर्च आपण एखादी स्थावर मालमत्ता खरेदीसाठी, आपल्या बिझनेसमध्ये स्थावर मालमत्ता खरेदीसाठी दिलेले पैसे, गेलेले पैसे म्हणजेच आपला capital expenditure होय. उदाहरणार्थ समजा मी म्हटलं की नवीन मी पाच कॉम्प्युटर खरेदी केले. कॉम्प्युटर ही आपली फिक्स ॲसेट आहे, स्थावर मालमत्ता आहे. युजिंग देम इन बिझनेस, कशामध्ये तर बिझनेसमध्ये वापरण्यासाठीच ते खरेदी केले आहे, not for sale, विक्रीसाठी नाही, ते म्हणजेच capital expenditure. आता Revenue expenditure म्हणजे काय बघा, the expenses of day to day business transaction are revenue expenditure. बिझनेसमध्ये आपण जे काही दैनंदिन खर्च करतो ते खर्च म्हणजेच आपले Revenue expenditure. जसं सॅलरी पेड केली किंवा फ्रेट चार्जेस दिला असेल मी, ऑफिस एक्सपेन्सेस किरकोळ केलेले असतील, स्टेशनरी परचेस केली, हे सर्व आपले Revenue Expenditure असं म्हणलेलं आहे. आता याला Revenue Expenditure का म्हणायचं किंवा याला capital Expenditures का म्हणायचं किंवा capital Expenditureचा नेमका काय परिणाम होतो अकाउंटिंगवरती, Revenue Expenditureचा काय इफेक्ट होतो हे आपल्याला बघायचं आहे. बघा, capital expenditure जे होतात आपल्या बिझनेसमध्ये त्याचा कुठेही डायरेक्ट प्रॉफिटवरती परिणाम होत नाही. आता मी मगाशी म्हटलं की तुम्हाला इन्कम टॅक्ससाठी सुद्धा आपल्याला याचं महत्वाचं बघायचं आहे. बघा, इन्कम टॅक्समध्ये आपण इन्कम भर इन्कम टॅक्स भरतो, कशावरती भरतो, तर आपल्याला जो काही बिझनेसमधून नेट इन्कम झालेला आहे त्या इन्कमवरती आपल्याला टॅक्स भरावा लागतो. आता हा जो नेट इन्कम म्हणजेच आपल्या बिझनेसचा जो काही नेट प्रॉफिट असतो तो नेट प्रॉफिट आपण कसा काढतो, तर आपल्या बिझनेसचे जे काही टोटल इन्कम आहे त्या टोटल इन्कम मधून आपण आपले टोटल एक्सपेन्सेस जे बिझनेसचे आहेत ते मायनस केल्यानंतर आपल्याला नेट प्रॉफिट मिळतो. म्हणजे समजा माझा टोटल इन्कम किंवा माझा टोटल सेल या महिन्यात या वर्षात आहे एक पन्नास लाख रुपये. आता त्यातून मी माझे सगळे खर्च जे आहेत या वर्षीचे चाळीस लाख रुपये खर्च मायनस केलेले आहेत आतापर्यंत आणि माझा नेट प्रॉफिट मला दहा लाख दिसतो. समजा मी जसं म्हणलं की मी नवीन एक पाच कॉम्प्युटर एक लाख रुपयाची खरेदी केलेली आहेत, म्हणजे हा माझा खर्चच झालेला आहे. आता माझ्या हिशोबाने मी काय म्हणणार की ह्या दहा लाखामधून जो काही माझा प्रॉफिट दिसतोय त्यातून माझे आता हे एक लाख खर्च झाले मी वजा करणार, म्हणजे मला नऊ लाख प्रॉफिट दिसणार. नऊ लाख प्रॉफिट दिसला की माझा इन्कम नऊ लाख दिसेल आणि त्याला त्याच्यावरती मला नऊ लाखावरतीच टॅक्स भरावा लागेल. पण इन्कम टॅक्स डिपार्टमेंट हे मान्य करणार नाही. का नाही मान्य करणार? कारण हा जो कॉम्प्युटर खरेदी करण्यासाठी तुमचा एक लाख रुपये खर्च झालेला आहे हा तुमचा capital expenditure आहे आणि कॅपिटल एक्सपेंडिचरचा जे काही इफेक्ट जातो तो डायरेक्ट बॅलन्स शीटला जातो, त्याचा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटवरती इफेक्ट होत नाही. तेच तुम्ही एखाद्या ऍडव्हर्टाइजमेंटसाठी दहा हजार रुपये खर्च केले तो तुम्ही खर्च direct profit and loss account टाकता आणि तो खर्च तुमच्या डायरेक्ट इन्कम मधून लेस होतो, त्याच्यावरती तुम्हाला टॅक्स त्या इन्कमवरती मग टॅक्स भरावा लागत नाही. बरोबर आहे? तर आता अकाउंटिंगच्या दृष्टीने ऍज अ अकाउंटंट म्हणून तुम्ही काम करत असताना कोणता खर्च, एखादा खर्च कॅपिटलचा रेव्हेन्यू म्हणून दाखवणे हे तुमच्यासाठी महत्वाचं असतं. म्हणजे ऍक्च्युली तो खर्च रेव्हेन्यू आहे हा तुम्हाला प्रूव्ह करून दाखवावं लागतं. उद्या जर एखादी इन्कम टॅक्सची स्क्रुटनी आली तर त्या स्क्रुटनीमध्ये तो खर्च Revenue Expenditures आहे आमच्या बिझनेसच्या दृष्टीने हे तुम्हाला त्यांना पटवून द्यावं लागेल. ओके, कारण काही खर्च असे असतात की ज्यांना रेव्हेन्यू म्हणायचं की कॅपिटल म्हणायचं यामध्ये संभ्रमावस्था असते. त्यासाठी आपल्याला नेमकं एखाद्या खर्चाला capital expenditure कधी म्हणायचं, एखाद्या खर्चाला Revenue Expenditure कधी म्हणायचं, यासाठी यातले तीन मुख्य जे डिफरन्सेस आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यातले दोन्हीतले जे फरक आहे तो फरक काय बघा. पहिला फरक काय आहे, तर एखाद्या खर्चाला आपण capital expenditure का म्हणतो, तर capital expenditure करण्यापाठीमागचा जो बिझनेसचा मेन उद्देश असतो To increase profitability. आपल्या व्यवसायाची नफ्याची क्षमता वाढवण्यासाठी आपण capital expenditure करतो. जसं मी म्हटलं, पाच कॉम्प्युटर नवीन कशासाठी खरेदी केले? आता जितके कॉम्प्युटर आहेत त्याच्यापेक्षा मला जास्त ऍडमिशन होत असतील तर ते विद्यार्थी जे एक्स्ट्रा येणार आहेत ते बसण्यासाठी मी हे नवीन कॉम्प्युटर खरेदी केले आहे. त्यामुळे तो माझा प्रॉफिट वाढवण्यासाठी केलेला खर्च असेल, त्यामुळे तो capital expenditure. तेच Revenue expenditure म्हणजे काय? To maintain the profitability. म्हणजे आपल्या व्यवसायाचा जो काही प्रॉफिट आहे तो आहे तो मेंटेन करण्यासाठी केलेला तो खर्च असतो. स्टेशनरी परचेस करणं किंवा जसं आपण म्हणलं, समजा आता माझ्याकडे पंचेचाळीस कॉम्प्युटर आहेत इन्स्टिट्यूटमध्ये. आता या पंचेचाळीस कॉम्प्युटरमध्ये समजा काही कारणास्तव पाच कॉम्प्युटर बंद आहेत. आता पंचेचाळीस विद्यार्थ्यांची जर एक बॅच असेल तर ते पाच कॉम्प्युटर दुरुस्त करून घेणं मला गरजेचं आहे. आता सर्व विद्यार्थी एका बॅचला बसू शकणार नाहीत, त्यामुळं त्या पाच कॉम्प्युटरसाठी जो काही मी आता रिपेअरचा खर्च केलेला आहे तो म्हणजे माझा आहे तो नफा टिकवून ठेवण्यासाठी आहे, ते विद्यार्थी टिकवून ठेवण्यासाठी केलेला खर्च आहे, त्यामुळे तो Revenue expenditure. ओके, दुसरा फरक काय आहे म्हटला तर कॅपिटल एक्सपेंडिचरचं जे बेनिफिट असतं आपल्याला is more than one year. म्हणजे जे कॅपिटल एक्सपेंडिचरचं जे बेनिफिट असतं ते एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी होतं आपल्याला, म्हणून याला आपण म्हणतो capital expenditure. जसं की बघा, आता मी म्हटलं पाच कॉम्प्युटर आपण खरेदी केले, मग पाच कॉम्प्युटर खरेदी केल्याचं बेनिफिट मला एका वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी होणार आहे. जसे ते पाच वर्ष मी त्याच्यावरती पैसे मिळू शकेल, सात वर्ष तिथे राहतील व्यवस्थित. ओके, तर Revenue एक्सपेंडिचरचं जे बेनिफिट आहे limited for year only, one year only. म्हणजे कसं आहे बघा की आता मी इलेक्ट्रिसिटीचं बिल भरलं, आता इलेक्ट्रिसिटीचं बिल भरल्यानंतर एक महिन्याचं भरलं की मला चालतं का काय एक वर्ष दोन वर्ष? नाही, लगेच तुमची लाईट पुढच्या महिन्यात कट होणार. त्यासाठी तो जो खर्च आहे एक महिन्यात मी लाईट वापरलेला आहे, एक महिन्याचं लाईट बिल पेड केलं, लिमिटेड फॉर वन इयर. कुठलाही तुम्ही खर्च केला, रेग्युलर स्टेशनरी खरेदी केली, हा पेन खरेदी केला, जास्तीत जास्त एक महिना चालणार, एक महिन्यानंतर बंद. ओके, तिसरा फरक यामधला बघा महत्वाचा आहे की कॅपिटल एक्सपेंडिचरची अमाऊंट असते ती लार्ज अमाऊंट असते, जास्त अमाऊंट असते, तुमच्या बिझनेसच्या दृष्टीने ती अमाऊंट ह्यूज असते. आणि त्याच पद्धतीने बघितलं Revenue expenditure अमाऊंट ही स्मॉल अमाऊंट असते. अमाऊंट काय असते ही तुलनेनं तसं म्हटलं तर कमी असते, कॅपिटल एक्सपेंडिचरची अमाऊंट तुलनेनं जास्त असते. बरोबर आहे. म्हणजे कसं आहे बघा, पाच कॉम्प्युटर मी खरेदी केले म्हणजे साधारणतः त्यांना मला एक लाख रुपये द्यावे लागले असतील, आणि तेच मी एक हजार रुपयाची स्टेशनरी परचेस केली तर तो माझा Revenue expenditure, कारण अमाऊंट स्मॉल आहे. मला वाटतं एवढ्यावरून तुम्हाला जास्त क्लिअर झालं असेल की Revenue expenditure म्हणायचं किंवा capital expenditure म्हणायचं. आता मी म्हणलं की इन्कम टॅक्सच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे. बघा, काही खर्च असे असतात की त्यांना रेव्हेन्यू म्हणायचं की capital expenditure. तुम्ही कमेंटमध्ये याची उत्तर देऊ शकताय. बघा, आपण आपली एक बिल्डिंग आहे, एक मजली बिल्डिंग आहे. मला ऑफिससाठी थोडीशी जागा कमी पडते म्हणून मी त्याच्यावरती माझ्या स्पेशल ऑफिससाठी एक नवीन रूम बांधलेली आहे. हा एक्सपेंडिचर कॅपिटल आहे की रेव्हेन्यू आहे तुम्ही सांगायचं आहे. किंवा जसं की आपण हा पेन म्हणलं मी Revenue Expenditure आहे, पेन खरेदी केला म्हणजे Revenue Expenditure आहे, कारण limited for one year only, small amount आहे आणि प्रॉफिट मेंटेन करण्यासाठी केलेला खर्च असं म्हणू शकतो आपण. ओके, तर समजा मी एक असा नवीन पेन खरेदी केलेला आहे की ज्या पेनची किंमत एक हजार रुपये आहे. कंपनीने मला गॅरंटी दिलेली आहे की हा पेन तुमचा पाच वर्ष टिकणार आहे, बरोबर आहे. मग पाच वर्षासाठी मी हा पेन वापरणार, जास्तीत जास्त मी त्यातली इंक थोडी बदलणार आहे. आता हा जो एक हजारचा मी नवीन पेन खरेदी केलेला आहे, तुम्ही कमेंटमध्ये याचं मला उत्तर द्यायचं आहे की हा capital expenditure आहे की Revenue Expenditure आहे. ओके, असे बरेच खर्च असतात की जे खर्च कॅपिटल आहे ते रेव्हेन्यू आहे. इथं आपली संभ्रमावस्था होते. आपला ऍज अ अकाउंटंट म्हणून तुमचं जे काम आहे कंपनीचा इन्कम टॅक्स कसा कमी भरावा लागेल हे बघणं. मग त्या दृष्टीनं एखादा एक्सपेंडिचर रेव्हेन्यू दाखवला की त्याच वर्षी तुमचा टॅक्स कमी होणार आहे, त्यामुळे तुमचं काम आहे की तो खर्च रेव्हेन्यू दाखवणं आणि जर रेव्हेन्यू असेल तर उद्या इन्कम टॅक्सची जर स्क्रुटनी लागली तर त्यामध्ये तो खर्च Revenue Expenditures आहे हे इन्कम टॅक्स ऑफिसरना तुम्हाला पटवून देणं गरजेचं आहे. ओके, यावरून तुम्हाला ह्या दोन कन्सेप्ट चांगल्या पद्धतीने क्लिअर झाले असतील असं मी समजतो. Thank you very much.